सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुभ्यं. नमस्कार मंडळी, तर आज आहे पौष पौर्णिमा, जिला आपण शाकंभरी पौर्णिमा देखील म्हणतात. हिंदू परंपरा आणि संस्कृतमधलं एक अत्यंत महत्त्वाचा सण म्हणजे पौष पौर्णिमा. हा सण भगवान विष्णू आणि देवी शाकंभरी यांना समर्पित आहे. भारतातला काही भागात या दिवशी सूर्योदयाच्या ही पूजा केलं जातं. पौष पौर्णिमा ही नववर्षातला पहिला पौर्णिमा असल्यामुळे याच्या महत्त्व पुराणामध्ये विशेष सांगितलं आहे. या दिवशी हिंदू धर्मामध्ये भगवान सत्यनारायणाच्या कथा हा व पूजा केला जातं. ह्या दिवसापासून पाऊस महिना सुरू होता, जो पौरा पौराणिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची मानला जातो. वर्षातला पहिला पौर्णिमा असल्यामुळे या दिवशी त्रिवेणी संगमात स्नान केल्याने विशेष पुण्य मिळतो असं मानलं जातं. त्याच्याबरोबर प्रयागराज, कुरुक्षेत्र, हरिद्वार, काशी, नाशिक आणि उज्ज्वल उज्जैन यासारखे पवित्र तीर्थस्थळी जाऊन गंगा स्नान केल्या मोक्षदा मोक्षाच्या दूर खुले होतात असे सांगितले जातं. पण सर्वांच्या गंगेच्या स्नान करणे शक्य नसतो. असे वेळी घरी स्नानाच्या पाण्यात गंगाजल मिसळून स्नान केल्यामुळे पुण्य लाभतो असे मानला. पौष पौर्णिमा पूजा केल्यास भगवान विष्णूचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. पौष पौर्णिमेला स्नान व दान केल्याने व्यक्तीला पुण्यप्राप्ती होतो. असं पौष पौर्णिमाच्या दिवशी विशेष पौर्णिमाच्या आणि शाकंभरी पौर्णिमाच्या कथाही ऐकलं जातं. ही कथा ऐकल्यामुळे आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी देखील आशीर्वाद देतात, प्राप्त होतो. तर आज मी तुम्हाला या दोन कथा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलवरती नवीन असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः किंवा तुमच्या कुलदेवताय नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील माता लक्ष्मीच्या आपल्या कुलदेवाचा आशीर्वाद हा नक्कीच प्राप्त होईल. आणि हा जर कथा आवडला तर आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. जर तुम्ही पाऊस पौर्णिमाच्या व्रत केला तर तुम्हाला बत्तीस पौर्णिमा केल्याने व्रत पुण्यफळ देखील मिळतो असं म्हणतात. तसेच या पौष पौर्णिमाच्या दिवशी काळूबाई देखील यात्रा असतो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक जण तिथे जातात. काळूबाई म्हणजे महाकाली, कालरात्री आदी मायाशक्ती ही सगळी काळूबाईची आहे. आजची ही सुंदर कथा प्रत्य प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णांनी यशोदा मातेला सांगितलेली आहे. भगवान श्रीकृष्णांनी एखाद एखादा त्यांची माता म्हणजेच यशोदा मातेला विचारलं आहे, श्री श्रीकृष्ण तू तर अखंड विश्वाला निर्माण करणार आहेस, या अखंड विश्वाच्या पालन करणार आहे आहेस आणि अखंड विश्वाच्या शेवटी करणार आहे तू आहेस. कृष्ण, माझ्या एक प्रश्नाच्या उत्तर दे. या पृथ्वी तलावरती अखंड सौभाग्य जर प्राप्त करायचे असेल, दीर्घ आयुष्य मिळायचे असेल तर व्रत कोणती आहे तू मला सांग. त्यावेळी भगवान श्रीकृष्णाने स्मित हास हास केले आणि आपल्या मातेला सांगितले की माता, तू ध्यान देऊन ऐक. माता, विस्तारपूर्वक मी तुला व्रत सांगते आणि हे व्रत जर केलं तर अखंड सौभाग्य ते प्राप्त होतो. आता हे बोलणं भगवान श्रीकृष्णाचे ऐकल्यानंतर ना यशोदा माता म्हणाली, अरे श्रीकृष्ण, बत्तीस पौर्णिमाचे व्रत केलं तर सौभाग्य प्राप्त होतो तर तुझे बरोबर आहे, परंतु या पृथ्वी तलावरती अशी घटना घडली आहे की बरा या पृथ्वी तलावर प पहिला व्रत कोण केलं आहे का? आता आपली आईने बोललं, भगवान श्रीकृष्णाने ऐकले आणि भगवान श्रीकृष्ण सांगू लागले की हे माता, तू ध्यान देऊन ऐक, मी तुला सांगते की हे व्रत कोणी केलं पाहिजे केलं पाहिजे, परंतु हे कथा फक्त शेवटपर्यंत तू ऐक आणि जे शेवटपर्यंत ऐकते ते व्रत करेल, या त्यांच्या जीवनातली सगळे दुःख दूर करायची जबाबदारी माझी आहे. भगवान त्या ठिकाणी बघा आपल्या मातेला सांगू लागले की या या पृथ्वीवरती अत्यंत प्रसिद्ध असणारे एक राजा चंद्रपाल राजा होते. कार्तिका नावाच्या त्यांची नगरी होता. अतिशय समुद्र अशी नगरी ही संपूर्ण नगरी हिरे हिरे माणिक मोती यांनी भरलेली नगरी ही काही कमी नव्हतं या नगरामध्ये. आणि या नगरामध्ये धनेश्वर नावाच्या एक ब्राह्मण राहत होता. हा ब्राह्मण सुद्धा अत्यंत धनवान होता. अतिशय सुशील सुंदर दिसणारी त्यांची पत्नी पत पतिव्रता होती. भगवंताच्या देवी देवताच्या पूजा करणारी ती होती. आपल्या पतीचा आदर करणारी होती, सासू सासऱ्यांचा आदर करणारी होती. सगळे बघा धनवान धनधान्य सगळं त्या ब्राह्मणाकडे, परंतु एक एक गोष्टीची कमी, पुत्र प्राप्ती नाही. एक एक दिवस या नगरामध्ये मा मा म्हणजेच कार्तिका नगरामध्ये एक तस तपस्वी साधू आले हिमालयातून आणि या नगरामध्ये दररोज दररोज ते भिक्षा मागायला सग सकाळ सगळी भिक्षा गोळा करायच्या, गंगा नदीच्या काठ्यावर जाऊन जेवण करायच्या. परंतु धनेश्वर जे ब्राह्मण आहेत त्यांची घरी बघा भिक्षा अजिबात मागायला मागायची नाही. सगळ्या लोकांकडे भिक्षा मागायची. ते साधू संत तपस्वी साधू, परंतु धनेश्वर ब्राह्मणाच्या घरी कोणच भिक्षेला येत नव्हता. दोघाही पती पत्नीला फार वाईट वाटत होता की दिवा दिव्य साधू आमची घरी का बर येत नाही, शेजारी घरी येतात, आमच्या घरी येत येत नाही. ज्ञानेश्वराच्या पत्नीने सांगितले की अहो तुम्ही जाऊन साधूला भेटा ना, का तो आपल्याकडे येत नाही. ब्राह्मण गंगा नदीच्या काट्यावरती गेला. त्या ठिकाणी तपस्वी साधू जे जेवण करत होता. ब्राह्मण गेला साधूच्या पायाशी न नमस नमस्कार नमस्तक झाला, नमस्कार के केला, घडवंत घडला. या ब्राह्मणाले साधू महाराजे तुम्ही सगळ्या गावामध्ये भिक्षा मागताय बरोबरी माझ्या घरी का बर येत नाही, माझी भिक्षा तुम्ही का घेत नव्हते? त्या दिवा साधून सांगितलं, बघ बघ तपस्वी हे धनेश्वर, अरे तू निपुत्रिका आहे, निपुत्रिकाच्या घरी जर मी भिक्षा घेतलं तर मला मोठी पाप लागतो, मला न न नरकात जागा नाही मिळायच्या, स्वर्गात तर नाहीच. असं बोलला. ऐकल्यानंतर न तो धनेश्वर अगदी त्याच्या डोळ्यामध्ये पाणी आला. त्यांना मनातून खूप वाईट वाटला. तर तो हाता हात जोडला, नम्रपणे विनंती करू लागला की हे साधू महाराज जी पुत्रिका पुत्रका आ पुत्रिका आहे, मला पुत्र नाही मान्य, मला माझ्याकडे धनसंपत्ती भरपूर आहे, ज्ञान भरपूर आहे, सगळी माझ्याकडे आहे, परंतु पुत्र नाही. तुम्ही तर त्रिकालदर्श साधू महाराज आहोत, भूत भविष्य जाणणारी आहोत तुम्ही आहोत, योगाशक्ती दूर मला सांगा पुत्रप्राप्तीसाठी काहीतरी उपाय. या ब्राह्मणांच्या नम्रतेच्या जे बोलत होता तो ब्राह्मण त्याच्या बोलणं ऐकून ते साधू महाराज म्हणाले की हे धनेश्वर, उपाय आहे बाबा राणा चंडिकेकर चंडिकेच्या ज्या वेळेला तू भक्त कस करशील, चंडिका देवीच्या अगदी भक्त मनापासून करशील न, देवी तुला पुत्र प्राप्ती नक्की देईल. तिच्या आदिमाया शक्ती अखंड विश्वाच्या माता ही, परंतु माझे होणारा पुत्र फक्त सेवा सेवाच्या वर्ष होईल, आपल्या आयुष्य आहे त्याला. आता हे ऐकल्यानंतर ना दुःख झाला, परंतु साधू महाराज याच्यावर काय उपाय? यावेळी साधू महाराजांनी सांगितले, तू जग जंगलामध्ये जाऊन चंडिका देवीच्या भक्ती कर आणि चंडिका देवीच्या तुला सगळा सगळे. आता ब्राह्मण नम नमस नमस्तक झाला, पायाशी आशीर्वाद घेतला आणि घाईघाईने आपल्या घरी गेला. आपल्या पत्नीला सगळं सांगितलं आणि सांगितल्यानंतर ना हा धनेश्वर ब्राह्मण जंगलाच्या दिशेने निघाला निघत गेला. घंट घंटात घाटात असे जंगलामध्ये तो एक पिं पिंपळाच्या झाडाखाली च चंडिका मातेच्या सेवा करू लागला, म्हणजेच भक्ती करू लागला, पच तपस्याच करू लागला, दो घोर तप करू तपस्या करू लागला. अन्न नाही, पाणी नाही, काही नाही. दहा दहा दिवसाच्या काळात तो रात्रंदिवस बघा ब्राह्मण चंडिका मातेचे स्मरण करत होता. तर पाय उभा राहून राहून दहा दिवसानंतर चंडिका माता त्या ठिकाणी आली. हे धनेश्वर, मी पुत्र प्रसन्न आहे तुझ्या भक्तावर, काय तुझी इच्छा आहे रे? आता धनेश्वर सांगितलं की हे देवी माता, मला पुत्र नाही. चंडिका देवीनी त्या ठिकाणी सांगितली की तुला पुत्र प्राप्त होईल, सुंदर पुत्री होईल, जन जनवंत पुत्री होईल तुला, परंतु हा पुत्री सोळा वर्षाच्या आयुष्याला. आता ब्राह्मणाला दुःख वाटला, बघा हे शेवर सोळा वर्षाच्या माझ्या पुत्री जाऊ जावा देवी, मी मनापासून तुमची भक्त करते, अखंड विश्वाचे माता आहोत तुम्ही, तुमच्या हातात सगळे आहे, तारण माझ्या मरण सगळ्या तुमच्या हातात आहे, तुम्ही मला उपाय सांगा, माझी पुत्री पुत्र हा दीर्घायुष्य जंगल जंगलामध्ये पाहिजे. यावेळी चंडिका मातेच्या धनेश्वराला सांगितले की धनेश्वर, सकाळी झाला न की तुला एक आंब्याचे झाड दिसू दिसेल, त्या ठिकाणी आंबा नव्हते, तो तुझ्या पत्नीला घ्यायच्या, त्यामुळे तिला पुत्र प्राप्त होईल, या पुत्राला दीर्घ आयुष्य मिळेल. म्हणून तुझ्या पत्नीला सांगते की बत्तीस पौर्णिमाच्या व्रत करायच्या, बत्तीस दिवे कोणक्याच्या लावायच्या आणि आदी मायाच्या शक्तीच्या पूजा, भगवान शिवशंकराच्या पूजा, भगवान श्री हरी विष्णू विष्णुदेवाच्या पूजा मनापासून अगदी नामस्मरण करायच्या, लक्ष्मी मातेच्या नामस्मरण करायच्या, चंद्रदेवताच्या पूजा करायच्या आणि तुमच्या कुलदेवताच्या पूजा करा. तुझी पत्नीला हे बत्तीस पौर्णिमाच्या व्रत करायला सांग. पू पौर्णिमा चंद्र पौर्णिमा चंद्र व्रत जर मनापासून केलं तर तुझ्या पुत्र पुत्र दीर्घ आयुष्य होईल. आता ब्राह्मणाने सांगितले हे ध्यान देऊन ऐकलं. देवी माता निघून गेली.
गुप्त झाली. सकाळी झाली. ब्राह्मण तसा उठाला. आंब्याचे झाड बघितला. त्याच्या आता काही फळ ना न चंडिका देवीने सांगितलं होती की आंबा घरी घेऊन जायचा, एकच आंबा घेऊन जायचा घरी, पण आंबा काय तोडता येणं. हुशा हुशार ब्राह्मण होता. गणपती बाप्पाच्या स्मरण केला की गणपती बाप्पा माझ्या कार्यसिद्धच्या करावा करावं आणि बघत बघत ब्राह्मणाला ते आंबा देखील तुटला. ब्राह्मण घाईघाईने घरी गेला आणि आपल्या पत्नीला ते आंबा खायला दिला. सगळं सांगितलं व्रताबद्दल, बत्तीस पौर्णिमाच्या व्रताबद्दल. ते आंबा पत्नीला खाल्ला विश्वासाने, कारण ती भक्ती करणारी होती. दिवस दिवसा मागे दिवस चालत होते. काही दिवसाच्याही ब्राह्मणाच्या पत्नी गर्भवती राहिली. निसर्ग नियमाप्रमाणे नऊ महिन्यात काळानंतर सुंदर असा एक पुत्र प्राप्त झाला. अतिशय सुंदर होता ते. त्या पुत्राच्या तेज चंद्र आणि सूर्य सूर्यप्रमाणे होता. ब्राह्मणाने अख्खा अख्ख्या गावाला जेवण दिला. गोड जेवण केला. ब्राह्मणाला आनंद झाला. दोघंही पती पत्नी दिवसामागून दिवस चालत होते. मुलगा हळूहळू निसर्गाप्रमाणे मोठे झाला. परंतु पुढे दोघंही पती पत्नी काळजी वाटू लागली की चंडिका देवी सांगितले बत्तीस पौर्णिमाच्या व्रत केलं तर त्याच्या दीर्घ आयुष्य प्राप्त होईल. परंतु त्याच्या मनात थोडाशी शंक निर्माण होऊ लागला. मुलाच्या दोन वर्ष बाकी होता. चौदा वर्षाचा मुलगा झाला आणि या धनेश्वर ब्राह्मणाला काय केलं, आपल्या महिने मेहनतीला बोलव बोलवू लागला. म्हणजे काय घडलं, आम्ही आमच्या मुलाला डोळ्यासमोर मारताना मरताना बघू शकत नाही. त्यामुळे त्या कुठेतरी घेऊन जा, कशी काशी काशीला घेऊन जा. काशी काशीमध्ये विवाह चालत होता आणि या धर्मशाळामध्ये दोघा मामा भाच्याच्या रा राहत होत्या आणि त्या ठिकाणी नवा वर नवरदेव हा पाहून गेला. त्या नवरीच्या पि पित्याच्या पिताच्या पहिला हा ही मुलगा सुंदर दिसायला दिसतोय. नाव न देवदास होता त्या ब्राह्मणाच्या पोराला. आणि बघा समजा करू शकले की आता हा ब्राह्मण मामा बरं म्हणला. ब्राह्मणाच्या पोरा आणि बघा मामाला विचारलं की तुमच्या भाचा आमच्या मुलीशी लग्न करू शकेल का? आता हा ब्राह्मण मामा बरं म्हणाला, पण सगळं तुम्हाला घ्यावं लागलं. तुम्हाला जे लग्नात लग्न लगत लग्नात मिळेल ते देवानी म्हण म्हणाले तसेच सुंदर देवीदास ब्राह्मणाला मुली बरोबरच लग्न करण्यासाठी तयार झाला. परंतु त्याच्या रात्र लक्ष रात्री लक्षात घ्या, वर्ष संपत आला होता. यमाला कळला नाही या देवीदासाचा मृत्यू होणार होता. सूर्य सूर सर्प हून एक सर्प त्या ठिकाणी आला काळ आला होता. पण सर्पही त्या ठिकाणी त्या देवीदास पण प्राण घेऊ शकला नाही, कारण की त्या ठिकाणी ज्या शक्ती होती पाठीमागे ही चंडिका देवीच्या होती, ती शक्ती होती आदिमाया शक्तीच्या भगवान शिवशंकराच्या त्या ठिकाणी आले. हा सुद्धा साप सुद्धा चावू शकला नाही. यमा यमदूत दूताने त्या ठिकाणी त्या देवीदास प्राण घेऊ जाऊ घेऊन जाऊ शकला नाही. त्या ठिकाणी महाकाली मान म्हणजे माझा आशीर्वाद आहे. त्याच्या मातेला मातेने बत्तीस पौर्णिमाच्या व्रत केल्या होती. शब्द मी दिले. त्या ठिकाणी आदिमाया शक्ती सांगितले की तुम्ही याच्या प्राण घेऊ शकत नाही, या याला दीर्घ आयुष्य प्राप्त आहे. आता यमालाही या ठिकाणी हात जोडून माघारी निघून गेला बघा. कारण त्या ब्राह्मणाच्या पत्नीच्या बत्तीस पौर्णिमाचे व्रत अगदी मनापासून केली. महाकालीच्या प्राण यांच्यानंतर बघा दोघंही पती पत्नी देवीदास यांच्या पत्नी त्याच्या मामा अगदी आनंदाने गावाला निघून गेले आणि सोळा वर्ष वय झाला होता. गावात आल्याबरोबर लोकांनी सांगितले की ब्राह्मणाच्या घरी जाऊन धनेश्वर आनंद झाला. नग गंगानाथ माऊ मावी नास त्याला ओवाळण्यासाठी त्याची आई पिता त्या ठिकाणी त्यांच्या पिता ओवाळण्यासाठी तिथं आल्या होते. कथा मानवी जीवनातला खर्च आता अल अलगडवून दाखवते. आता मी तुम्हाला शाकंभरी पौर्णिमाच्या शाकंभरी देवीच्या कथा सांगणार आहेत. पृथ्वीवर एक राक्षस राज्य करत होता. त्यांच्या नाव दीर्घ दीर्घमनुसार. ते अत्यंत बलवान आणि पराक्रमी होता. मोठा धनु आणि का कावेबाज होता. दीर्घमासूर दीर्घमासूर देवाच्या मानवांशा ऋषी मनु मनुचा फार दोष करत होता. असे देवाच्या जीवन वैभवात सक सुखात होता. असे मानव श्रद्धेने जगत होत्या, समाधानाचे राह राहत होत्या. ऋषी मनुच्या समर्थ श्रेष्ठ अध्या अध्यात्मात आणि श मंत्रशक्तीच्या होते. हे सारे दीर्घमाशा सूक्ष्मरित्या पाहत असे आणि अत्याधिक दोष वृद्धीने मोठे वळण वळण त्यांना नाश ना नाशाचा विचार करी. पण त्या सर्वांचा नाश नेमकी कशात आहे ह्या त्यांना समजत नव्हतं. आणि अखेरी एक दिवस आड आजळ आजडली विनाशकरी आज्ञाशक्तीने दीर्घमानुसार प्रेरणा दिल्या. शत्रूचे बळ कशात आहे हे ओळखावे. त्या बळा बळा बळापासून शत्रूला दूर खेचावे. शत्रू हतबल झाला की त्याच्या त्याच्या करा त्याच्या हत्या करावे, विजय मिळवावे. दीर्घमनुसार या दृष्टिविधीने अवलंबन करण्यासाठी ठरवले. दीर्घमनुसार दीर्घ दुर्गा दुर्गमासुरा दुर्गमासुर हिमालयावर गेला. ब्रह्मदेवाला प्रश्न प्रश्नासाठी तीव्र व्रत करू लागले. त्याच्या तपस्येने ब्रह्मदेव प्रसन्न झाले आणि समोर प्रकट होऊन म्हणाले, असुरा, मी प्रसन्न आहे, वर माग. हात जोडून असुर म्हणाला, देव, संपूर्ण वेदांचे ज्ञान माझ्याकडेच असावे. संपूर्ण मंत्रशक्ती ज्ञानासह माझ्या हातात हवी. देवतांनी देवतांनी मी पराभूत करावे. ब्रह्मदेवाने राक्षसाच्या धर्मात धोतार धर्मात जाण जाणली. ते हस हसले आणि म्हणाले की तथास्तु. ब्रह्मदेव एकच शब्द तथास्तु. पण या एका शब्दाने या संपूर्ण सृष्टीमध्ये भयानक विनाशकारी शक्ती निर्माण केला. देव, मानव आणि ऋषी यांच्या जीवनाला आधार देऊन मनाला चैतन्य देऊन संपूर्ण वेद ज्ञान त्यांच्यापासून निघाले आणि दीर्घमानुसार आले. ओजस्वी मंत्र शक्ती समा समर्थ समर्थ सिंह निघाले आणि असुरामध्ये प्रविश प्रविष्ट झाले. सृष्टीमधलं चैतन्य संपले, शक्ती संपले, समर्थ लोप पावले. देवमानव आणि ऋषीमुनी तेजहीन झाले, प्रभावहीन झाले, शक्तिहीन झाले. ते अक्षरशः हतबल झाले. वादळामुळे शक्तिसंपन्न बलावले दीर्घमानुसार हाहाकार करत आले आणि त्यांनी सर्वांचा पराभव केले. सर्वांना हळ हळवून लावले. संपूर्ण जगावर अन्यायाची असायची साथ सुरू झाली. अत्याचाराने उतरला. दीर्घ दीर्घमासुर उन्न उन्मत्त बेखौफ बंगल बनाला. मानवाच्या हत्याकांडाचे भयानक पर्व सुरू झाले. अखेर सर्व देव, ऋषी आणि मानव स्वतःला कसे बसवू विचारात अरण्याकडे धावले आणि गहन अरण अरण्यातील खोल गुहात शिरले. तिथे लपून बसले. उंच उंच पर्वतांच्या मध्ये घडलेल्या गुहेकडे असुरांचे लक्ष गेले नाही. बाहेरील जगा जगात क्रूर राक्षसांचा थैमान चालू होता. इकडे गृहीच्या जीवनात नवे पर्व उदयाला आले. समर्थही ज्ञानही तेजहीन झाले. सर्व देव, मानवांच्या ऋषींनी श्रद्धेची कास धरली. एक वेळा भौतिक शक्ती नष्ट होत होता. यावेळी बुद्धी स्मर सामर्थ्य नष्ट होतं, पण मनासा मनामध्ये खोलवर रुजलेली श्रद्धा कधीतरी नष्ट होणं शक्य आहे. न काही निमलेलं श्रद्धा या अंधार गुहात जागू झाली. अंधारात प्रकाश किरण यावे तसे झाले. सर्व देव, मानव आणि ऋषी जगन्मातेच्या शरण गेले. आदिमाता महादेवीच्या उपासना चालू झाले. गुहेतील भयानक श्रद्धामुळे आणि उपासामुळे संपली. तिथे निर्माण झाली. मंदिराच्या मागीतल्या श्रद्धामुळे मोठी अंधार निर्माण झाला. एक नवे ऊर्जाच्या तेजस समर्थाच्या प्र प्र प्रथाला सर्वांनी आले. उपासनेला सफलता आली. सर्वांच्या समोर भगवती प्रकट झाली. कशी प्रकट झाली? कसे रूप होता तिचे? आग आगळे वेग आगळे वेगळे आणि भव्य. सृष्टीमधला उंच उंच पर्वत, डोंगर, हिरवीगार झाडे झुडुपे, गंग ना नानारंगी फुलं आणि वने, रश्मीच्या डोळेदार फले या सर्वांचे मिळून देवी तयार झाली. रूप विविध रंग पण तेजस्वी. जिकडे पहा पाहावे तिकडे देवीच्या तेजस्वी डोळे दिसत होत्या. सर्वजण तिला शीताक्षी असे म्हणू लागले. देवीच्या शंभर ने नेत्र नेत्रामधून कृपा मातेचा वर्ष होऊ लागला. या वर्षामुळे सर्वजण उल्हासित झाले. नवी जेम जेम आला. नवे जीवन मिळाले. देवीने अनेक प्रकारच्या भाज्या, फळ फळावर आणि अन्न तयार केले. अनेक रुचिकर पदार्थ तयार केले. आईच्या मायेच्या सर्वांच्या पोटभर खाऊ घातले. सर्वांना तृप्त केलं. या देवीला सर्वजण शाकंभरी देवी असं म्हणू लागले. यानंतर देवी गृहाच्या बाहेर आली. तिला गृहाच्या तोंडावर मोठे तळपत चक्र ठेवले. या चक्रामुळे गृह गृहातील सर्वांचे रक्षण होता होता. आपली शत्रू अशी बाहेर काढायला लागली आणि दुर्गा म्हणून दुर्गमासूर आपल्या सैन्यासह लाडू लढू लागत होता. पण देवीच्या समोर कोणते कोणाचेही टिकावा लागत नाही. राक्षस आणि करण्यासारखी सर्व मनोकामना देखील पूर्ण होतात असे म्हटलं जातं की तुम्हाला जरा हे कथा आवडला असलं तर चॅनलवरती सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर भेटूया असाच एक नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.